चॅलेंज लॉस नाही, चॅलेंज लॉस नाहीये, गुणांमध्ये बदल झालाय.
सुनीलजी रामदासी साहेब यांचं सहर्ष असं स्वागत.
चॅलेंज परत करा. ब्ल्यू फोर पॉइंट्स. कुस्ती चालू करा. ज्या वेळेला सध्या निर्णयामध्ये बदल होतो त्यावेळेला चॅलेंज लॉस नाही. हो ना, गुणांमध्ये बदल झाला ना
यानंतर तयार राहा Vaijnath Kadam Beed red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume तयार राहा.
का? नाही नाही, त्याचा होल्ड कंटिन्यू आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये आविष्कार गावडे पुणे शहर विजयी.
Vaijnath Kadam red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume पुढील कुस्ती. त्यानंतर Hanuman Nirgudi Hingoli red costume, Tushar Thombare Satara blue costume, Bablu Chavan Jalgaon red costume, Prasad Saste Pimpri Chinchwad blue costume, Sushant Tambolkar Kolhapur red costume, Harshad Jambare Wardha blue costume आणि त्यानंतर हर्षद कोकाटे पुणे शहर रेड कास्ट्यूम विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड ब्ल्यू कास्ट्यूम.
पुन्हा एकदा challenge प्राध्यापक दिनेश sir.
तयारीत राहा पैलवान.
गौरव कुन्नार बुलढाणा लाल पट्टी
रेड धोकादायक स्थितीमध्ये होल्ड केलाय. Red two points, challenge lost, red one more.
आणि तुषार माने मुंबई उपनगर निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत यादव परभणी निळपट्टी विजयी झालेला आहे.
गौरव कुन्नार बुलढाणा पहिला पुकार.
विक्रमसिंह भोसले भंडारा लालपट्टी, दीपक शिंदे छत्रपती संभाजीनगर निळेपट्टीमध्ये आपण यायचं आहे.
शहनाज हुसेन अकोला लाल कास्टमध्ये तयार. ब्याण्णव किलो वजन गट गादी विभागाचे पैलवान आखाडा क्रमांक एक वर शहानवाज हुसेन अकोला लाल कास्टूम, आदित्य कांबळे धाराशिव निळा कास्टूममध्ये तयार. विनीत वैद्य भंडारा लाल कास्टूम, दीपक सगरे लातूर निळा कास्टूममध्ये तयार. विवेक माळी रायगड लाल कास्टूम, मोईन मुलानी सोलापूर निळा कास्टूममध्ये तयार. रफिक शेख यवतमाळ लाल कास्टूम, शोएब सय्यद नांदेड निळा कास्टूममध्ये तयार. सॉरी
अनिलजी करांडे, रामशेठ पानवलकर यांचंही सहर्ष स्वागत आहे.
गौरव कुन्नर बुलढाणा
श्रेयस घाट कोल्हापूर लाल कास्टूम आणि अनिल कोकणी नाशिक जिल्हा निळा कास्टूम तयार.
दुसरा पुकार.
ऋतिक राजपूत धुळे लाल कास्टूम, सौरभ जाधव पिंपरी चिंचवड निळा कास्टूम मध्ये तयार.
गौरव कुन्नर बुलढाणा दुसरा पुकार.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माथ्याकडे क्रमांक दोन वरती प्रश्न लढती चालत. विक्रमसिंह भोसले भंडारा लाल पट्टी वर्सेस दीपक शिंदे छत्रपती संभाजीनगर निळीपट्टी.
नगरसेवक कुमार भाऊ वाकळे यांचेही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आहे. तसेच विलास काळे, माऊली सातपुते, बापू शेठ सुर्वे, भाऊसाहेब पवार, नामदेव सांगळे आणि सागरजी गुंजाळ यांचंही सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर रमेश बेरवाळ बीड लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. अनिकेत मांगडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
चालू कुस्तीनंतर विशाल रुपनवर सातारा लाल पट्टी आणि शनिराज निंबाळकर सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा आहे.
दो पहले थे ना, अरे इस पर बोर्ड पर दो थे और तीन और पांच हो गए. आप देख लो.
बीड आणि पुणे.
चला रोहिदास कुस्ती सुरू कर. दो डेंजर में होल्ड दो, चॅलेंज लॉस्ट एक. आणि तो स्टेप आउटचा आहे का?
कोच साहब बाहर हो जाइए.
शरद झिरो झिरो होता, होल्डचे दोन, चॅलेंज लॉसचा एक, असे तीन आणि नंतरचा एक वाटतं स्टेप आउटचा. चला चार पाच, एकोणचाळीस सेकंद बाकी आहेत अजून कुस्तीचे.
सुरेश भाऊ बनसोडे यांचे या सहर्ष स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार माने मुंबई उपनगर विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम सिंह भोसले भंडारा लाल पट्टी विजय. रमेश भेरवाल बीड लाल पट्टी, अनिकेत मांगडे पुणे निळे पट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले गणेश शेट्टी अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
कुस्ती झाल्यानंतर आपल्या पायात जी बांधलेली पट्टी आहे ती सोडूनच मग आपण आखाडा सोडायचा आहे. संयोजकांना विनंती आहे तिथं रेड आणि ब्ल्यू पट्ट्या तिथं उपलब्ध करून द्या.
दयानंद पाटील सोलापूर लाल कास्टूममध्ये या आणि शुभम मस्के संभाजीनगर निळा कास्टूममध्ये या.
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलो वजन गट माती विभाग ऋषिकेश काळेल पुणे जिल्हा लाल पट्टी आणि सूरज पाटील मुंबई शहर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर आहे.
सूरज यादव ठाणे शहर लाल कास्टूममध्ये तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये चेतन रेपाळे अहिल्यानगर विजयी.
धैर्यशील लोंढे कोल्हापूर निळा कास्टूममध्ये तयार राहा. दयानंद पाटील सोलापूर लाल कास्टूममध्ये आलेला आहे.
हॅलो वैजनाथ कदम बीड रेड काशोम पहिला पुकार.
अभिषेक शुभम मस्के छत्रपती संभाजीनगर.
रामचंद्र कांबळे सोलापूर ब्लू काशोम पहिला पुकार.